हा, बाहेर मोबाईल लावून चेक करा, सांगता नाही जात.
त्याच्यात झूम करा. रेडी का? ओके ना? श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर श्री गणेश क्रिकेट संघ वलप डे नाईट टुर्नामेंट अर्थात क्रिकेटचा महोत्सव, क्रिकेटचा महासंग्राम आणि साहसाचा महासंग्राम आपल्या भेटीसाठी येतोय. सन्माननीय माजी सरपंच आणि माजी उपसरपंच चषक 2026 या स्पर्धेचा 12वा पर्व आपल्या भेटीसाठी येत आहे. आतापर्यंत या स्पर्धेने 11 पर्व कव्हर केलेत यशस्वीरित्या आणि 2026 मध्ये ही स्पर्धा पाहता पाहता 12व्या पर्वामध्ये आले. एकदा टाळ्या होऊन जाऊन द्या 12व्या पर्वासाठी. माजी सरपंच म्हटलं तर वलप गावातील सौभाग्यवती जयमालाताई भोलनाथ पाटील या वलप गावातील माजी सरपंच आणि माजी उपसरपंच म्हटले तर वलप गावातील श्री भोलनाथ शेठ पाटील हे माजी उपसरपंच आणि या स्पर्धेचं नाव देखील माजी सरपंच आणि उपसरपंच चषक 2026 या नावाने ठेवण्यात आलंय. या स्पर्धेला योगदान देणारे आमचे आधारस्तंभ आपल्या स्क्रीनवरती सर्वांना पाहू शकता. त्याच्यासमेत मला वाटतं आज लाईव्ह लॉट्सला आमचा एकच वादा राजू दादा उपस्थित नाहीये. भोलनाथ शेठ पाटील सुद्धा थोडे बिझी आहेत, परंतु त्यांच्याकडून देखील आमच्या या लाईव्ह लॉट्स आणि लाईव्ह ड्रॉला इथे शुभेच्छा आलेत, तर त्यांचा देखील मी आभार व्यक्त करतो. माजी सरपंच उपसरपंच चषक ही स्पर्धा आपल्या भेटीसाठी येते. येणारे 16 फेब्रुवारी पासून ते 23 फेब्रुवारी या दरम्यान ही स्पर्धा असेल. 16 ते 22 फेब्रुवारी हा 7 दिवसाचा ग्रामीण कालावधी असेल. 23 फेब्रुवारीला वलप गावाची मानाची सन्मानाची स्पर्धा वलप प्रीमियर लीग ही सुद्धा आपल्या भेटीसाठी येत आहे. तर प्रथम पारितोषिक ग्रामीण रेग्युलरमध्ये 1,50,000 आणि भव्य चषक. द्वितीय पारितोषिक आहे 75,000 भव्य चषक. तृतीय पारितोषिक 40,000 भव्य चषक. चतुर्थ पारितोषिक आहे 35,000 भव्य चषक. पंचम पारितोषिक 35,000 भव्य चषक आणि षष्ठम पारितोषिक आहे 35,000 आणि भव्य चषक. टॉप 6 म्हणजे 6 संघ 6 चषक उचलण्याचा बहुमान या स्पर्धेमध्ये धारण करतील. तर या स्पर्धेमधील जी बक्षीस आहेत त्याचा मी उल्लेख करतो. या स्पर्धेमध्ये बायसायकल आणि ही सुद्धा ABC plus DF अशा दोन्ही पोलला इथे मात्र दिले जाईल. आणि या स्पर्धेचा अजून एक खास वैशिष्ट्य आम्ही तुम्हाला सांगतोय की ग्रुप स्टेजमध्ये ज्या मॅचेस होणार आहेत 48 संघामध्ये सुरुवातीला, तर तिथे मॅन ऑफ the match साठी असेल पारितोषिक ब्रँडेड शूज सुरुवातीपासून शेवटपर्यंत.
कॅप असेल आणि ब्रँडेड सनग्लासेस असतील. त्यानंतर जेव्हा हे संघ सुपर 12 खेळतील, सुपर 6 मध्ये पोहोचतील, सुपर 6 मध्ये थोडासा बदल असेल आणि इथे पारितोषिकामध्ये अजून पुढाकार पाहायला मिळेल. सुपर 6 मध्ये जे अंतिम रात्री सामने होतील डे नाईट, तिथे मॅन ऑफ the match साठी चे ब्रँडेड शूज जे प्रचंड ते दिले जातील, कॅप दिली जाईल आणि सनग्लासेस. तर हे तीन पारितोषिक मध्ये असणार आहे आणि सर्वात मोठा भाव आहे, भरपूर महाग आहे. परंतु अशा वेळी टेनिस क्रिकेटमध्ये एक मोठं पारितोषिक बजरंग दादा मात्र एकदा टाळ्या होऊन जाऊन द्या. पहिल्यांदाच टेनिस क्रिकेटमध्ये गोल्ड कॉइन म्हणजे भरपूर महाग आहे सोना, आणि ही संकल्पना आमच्या वलपकरांनी ठेवले, त्यांचे आभार. स्पर्धेचे काही तीन महत्वाचे मी नियम सांगतो आणि बाकी नियम कॉमन आहेत. पहिला नियम, 5 गोलंदाज 5 शतकांची मॅच, 5 गोलंदाज वापरले जातील. दुसरा महत्वाचा इथे एक नियम आहे की या स्पर्धेमध्ये जो डे नाईट फॉर्मॅट आहे, म्हणजे पहिला सामना डे मध्ये सुरू होईल आणि पहिला चेंडू 4:30 रोज पडला जाईल. जर साडे डे मध्ये सुरू होईल आणि पहिला चेंडू 4:30 रोज पडला जाईल. जर 4:30 पहिला चेंडू पडला तर जे दोन संघ उपस्थित असतील त्यांना 3000 रुपये डिस्काउंट दिला जाईल. पण जर ते संघ उपस्थित नसतील तर त्या संघांना पॅनल्टी दिली जाईल आणि टॉसला जर एखादा कॅप्टन आला नाही तर ऑपोजिट टीमचा कॅप्टन असेल तर त्याला टॉस विन दिला जाईल. हा देखील महत्वाचा नियम आहे. आणि या स्पर्धेमध्ये तो गोलंदाज बाद केला जाईल, प्रत्येक टीमला एक रिव्ह्यू असेल आणि काही नियम पंच तुमच्यासोबत डिस्कशन करतील. तर या स्पर्धेचा लाईव्ह ड्रॉ आपण इथे करतोय. सन्माननीय श्री गणेश मित्र मंडळ आणि क्रिकेट क्लबचे आमचे आधारस्तंभ आहेत. कॅमेरामॅनला विनंती, एकदा संपूर्ण चेहरे हे दाखवायचे आहेत, कारण 11 पर्व ह्यांनी गाजवलेत, 12वा पर्व गाजवण्यासाठी तयार आहेत आणि एकदम मोठी स्पर्धा आहे आणि ही मेहनत आहे आमच्या आयोजकांची. हे आमचे सर्व कार्यकर्ते, छोटे मोठे सर्व पुढारी आहेत ज्यांनी ही स्पर्धा बनवली, घडवली आहे. सरपंच उपसरपंच चषक मागच्या वर्षी 20,000 पेक्षा अधिक प्रेक्षक फायनलच्या दिवशी या स्पर्धेमध्ये होते, अफाट गर्दी होती आणि मिनी वानखेडे मैदान म्हटलं तर कुठेच जागा कमी पडत नाही, स्टेडियम आहे, त्यामुळे प्रेक्षक यावर्षी देखील आवर्जून येतील. तर सुरुवातीला स्पर्धेचा लाईव्ह लॉट्स आपण करूया. पहिला दिनांक आहे 16 फेब्रुवारी. 8 संघ आहेत, परंतु ऍडजस्टमेंट केली आहे. सुरुवातीला ए पोलचे 4 संघ खेळतील आणि त्यानंतर सी पोलचे 4 संघ, फक्त 6 सामने असतील 16 फेब्रुवारीला. तर 4 चिठ्ठ्या आपण बघतो लाईव्ह ड्रॉच्या. सन्मान्य पोलीस पाटील यांच्या शुभ आहेत, जे पहिल्या रात्री खेळतील पहिली मॅच. विनंती करतो या मारुती पाटील, दिलीपजी पाटील या, दत्तात्रय पाटील आणि दिलीप पाटील हे मुख्य आयोजकच्या भूमिकेमध्ये. एकदा कॅमेरा समोर दाखवायचे. पहिली मॅच आहे कानपोली विरुद्ध आणि सूरज पाटील, ही पहिली लढत आहे. ए पोलचे 2 संघ.
16 फेब्रुवारी दुसरा सामना, ए पोलचे दोन संघ या गणेश गावंड्या आणि पोलीस पाटील मारुती पाटील हे सुद्धा मुख्य आयोजक आहेत आमचे. नेरे बाली प्रवीण स्वर्गेचा संघ आणि मुरबी ब, मुरबी ब आणि नेरे ए पोलचे 4 संघ. हा दुसरा सामना आहे. आता यानंतर ऍडजस्टमेंट केले आम्ही सी पोलचे 4 संघ.
ऍडजस्ट करायचे.
तर सी पोल मध्ये आपण 8 चिठ्ठ्या टाकल्यात, फक्त एक ही जी चिठ्ठी आहे ऍडजस्टमेंट केली आपण. तर सुरुवातीला सी पोलचे तिसरा सामना 16 फेब्रुवारीला राहुलजी वनगे आणि चंद्रकांतजी वनगे. 16 फेब्रुवारीला तिसरा जो सामना आहे सी पोल मधले हे संघ आहेत आणि बघूया कोणते संघ आहेत. मोरबे,
जवळ या, जवळ या.
मोरबे संघ यावर्षी भरपूर फॉर्म आणि वलवली संघ तिसरा सामना तो आहे. आणि चौथा सामना
ज्ञानेश्वरला नाही ना, मनोजला सांग.
ऍडजस्टमेंट वाली चिठ्ठी आम्ही टाकतो इथे, तीच घ्यायची का? तर ऍडजस्टमेंट वाली हीच मॅच असेल. एक चिठ्ठी मनोज पाटील, उपसरपंच मनोज पाटील.
एक किती मनोज काढतो,
चौथा सामना आहे
ती दाखवती है ज्ञानेश्वर.
16 फेब्रुवारीला चौथा सामना आहे चिंद्रण आणि तलोजे मजकूर. तर हा 16 जानेवारीचे 8 संघ हे आपण लाईव्ह ड्रॉ इथे केलेत.
ते तिकडे दे, निखिल जाऊ दे.
सी आणि ए पोलचे 16 जानेवारीचे लॉट कंप्लीट झालेत. 17 फेब्रुवारीला एफ पोल आहे, एफ पोल 17 फेब्रुवारी आणि 8 संघाचे आपण डायरेक्टली इथे लॉट्स करणार आहे. काही याच्यामध्ये ऍडजस्टमेंट नाहीये, डायरेक्टली 8 संघाचे आपण तो पोल इथे करणार आहोत. आणि वलप म्हटलं तर कधी 10-12 संघ आम्ही घेत नाही, 8च संघ कंपल्सरी असतात, जो क्रिकेटचा सुरुवातीचा नियम आहे. त्यामुळे 8 संघ डे नाईट म्हटलं तर लास्ट 12 किंवा 12:30 रोज स्पर्धा कंप्लीट होणार, 4:30 ते 12:30.
याच्यामध्ये चार
म्हणजे त्याच्या 4 चिठ्ठ्या आहेत ऑलरेडी.
साईडला ठेव ना.
सी पोलच्या आहेत ते साईडला का बघा. एफ पोलचे 8 संघ आहेत 17 फेब्रुवारीला आणि बघूया 8 संघ आणि कोणते आहेत. पहिली मॅच
या आहेत ना, पाला पाहिजे घेणार आहे तुम्ही सोडा.
ऍडजस्टमेंट इथे केली आपण, पालेश्वरी आणि वलभ संघाला ऍडजस्टमेंट केली आहे. तर पहिली लढत पालेश्वरी संघ डिक्लेअर झालाय, त्यांना ऍडजस्टमेंट केली आहे. दुसरीकडे देखील मॅच आहे, त्यामुळे एकच चिठ्ठी उचलायची आहे.
ते तुला बसून जाते.
तेलुजी पाटील या
ही पाल्याची ते गोष्ट.
पाल्याची पहिले आहे ना?
पाल्याची गाड.
बरोबर काढा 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 काढा, धीरजी पाटील काढा.
घे दिली बेकार. पाल्याची घे.
बघा पाले बुद्रुक ऍडजस्टमेंट केली आपण एफ पोलला थोडी. आणि बेलपाडा 17 फेब्रुवारीची पहिली मॅच आहे. या किशोर पाटील या, एक चिठ्ठी उचला. या नरेंद्र खाडेकर.
बरोबर आहे. दुसरी बोलत आहे ना,
ये ही उचलायची का?
ती लास्ट आहे.
राखीव आहे.
दुसरा सामना आहे 17 फेब्रुवारीला, पापडीचा पाडा आणि श्री गणेश वलभ विनय गावंड, ज्यांचा आयोजक संघ आहे हा.
जवळ जवळ जाईल, जवळ. हा.
चल इकडे दे तिकडे.
तिसरा सामना 17 फेब्रुवारीला. पांडुरंग पाटील या,
याला आशिषला घे.
प्रमोद जीवनके या,
ते कामच घे.
एक एकाला बोलावे.
या प्रमोद जीवनके.
जवळ उभे राहा, तिथं उभे राहा सारख्या अशा.
तिकडे जवळ बघा.
तिकडे तिकडे बघा. हा, त्या त्यांच्याकडे जवळ तुम्ही धरा.
हा, जवळ राहा.
चिठ्ठीला चिठ्ठी धरायची जवळ.
टच करा, टच करा.
हा हा,
तिसरा सामना आहे
स्क्रीनशॉट मारायला भेटेल.
तिथं ओके.
वलभ आणि पिसारवे, वलभ आणि पिसारवे ही तिसरी लढत आणि शेवटची लढत आता 17 फेब्रुवारीला शेवटची लढत. विघ्नेशा, आशिष, आशिष या, शेवटची लढत.
ते पिशार
टच कर, टच करायचं.
काय नाव आहे एकदा?
निर्णय
खेरणे, देवीचा पाडा आणि खेरणे 17 फेब्रुवारीला. एफ पोल 8 संघ इथे कंप्लीट झाले, म्हणजे आतापर्यंत 16 संघाचे ड्रॉ आपण केलेत. आता पुन्हा डी पोल आहे, 18 फेब्रुवारीला डी पोल आहे, 8 संघ क्लिअरली. नेरेब संघाला ऍडजस्टमेंट आहे चौथ्या सामन्यासाठी, तर 2 चिठ्ठ्या उचलायच्यात. आयोजक कमिटी या,
ये
आणि तन्मय.
तन्मय ये, तन्मय ये, इथंच उभा राहा.
तन्मय या, तन्मय पाटील, तन्मय पाटील या.
ज्ञानेश्वर तो पण उचलत ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर ये, ज्ञानेश्वर ये. हा, तिकडे बघा, इथंच उभा राहा.
इकडे तिकडे कॅमेरा दाखव.
ये उचलायचे
नाही नाही नाही,
नाही.
हा, तिकडे दाखव, तिकडे दाखव.
दाखव, इकडे दाखव.
तोंडरे आणि कोपरा. बघा 18 फेब्रुवारीचा डी पोल आहे पहिली लढत, 18 फेब्रुवारीला दुसरी लढत. पुन्हा एकदा या आयोजक दत्तात्रय पाटील घ्या
उचल, गणेश उचल एक. बरोबर उचला पाहिजे.
आणि गणेश गावण यांच्या शुभ हस्ते दुसरी मॅच 18 फेब्रुवारीला. कोपरोली 12-12 आणि पडगे, पडगे आणि कोपरोली हे 2 सामने झाले.
म्हणजे ते
तिसरा सामना, तिसरा सामन्यासाठी या
एक या ना.
थांबा तर उचलले, थांब ना नंतर जरा.
थांबा थांबा.
आवरे आणि खुटारी, खुटारी 18 फेब्रुवारी तिसरा सामना होता.
जवळ जवळ, जरा जवळ.
आता शेवटचा सामना डी पोल.
थांबा, त्यांना येऊ द्या.
या आयोजक या,
घ्या, एकदा घ्या.
असे तुझे घेतले.
आशिष घे ना तू, घे ना प्रत्येक एक
ये ये ये.
घे, त्याला काय होतंय? हो ना, दाखवा तिकडे.
शेवटचा सामना आहे डी पोल 18 फेब्रुवारीला.
दाखवा इकडे.
नेरेब
दोन्हीकडे दाखवा.
आणि किरवली, नेरेब आणि किरवली ही शेवटची लढत आहे 18 फेब्रुवारीला. आतापर्यंत 24 संघाचे लाईव्ह ड्रॉ आपण केलेत, 24 संघ बाकी आहेत. 19 फेब्रुवारी शिवजयंती सोहळ्यानिमित्त बी पोल ठेवला गेलाय आणि
वलवलीची किती आहे का त्याच्यात?
बी पोलच्या 8 चिठ्ठ्या.
कागद तिथं असतील बघ.
झाले.
तर बघा आतापर्यंत 24 संघाचे लाईव्ह ड्रॉ आपण केलेत, 24 संघ बाकी आहेत.
किती पाच हे थांब माहीत आहे या नाही का, या नाही का.
पाच आहे इकडे.
एक वलवली कुठे ही असेल. वलवली बघ, वलवली
बघायला
कुठला तो?
पाच आहेत.
पाच आहेत पण.
काढू नका सर. चार केलेला होता.
अरे पण त्याची पाच तुझी एक चिठ्ठी वलवली असेल ना,
तुम्ही घ्या.
तर 19 फेब्रुवारीला या स्पर्धेचा बी पोल आहे. 24 संघ आता बाकी आहेत, 24 संघाचे लाईव्ह ड्रॉ झालेत. तर बी पोल पहिल्या 2 चिठ्ठ्या उचलायच्या, पहिली मॅच.
त्या पण उचला बरोबर.
ओंकार प्रेम,
प्लेअर या प्रतीक ओमकार या.
या पुढे या दोन.
ओंकार ओंकार
उचला उचला बरोबर या.
चांगले ये उचला.
चला ना तिकडे बघा.
19 फेब्रुवारी शिवजयंती सोहळा आणि पहिली लढत घोट आणि बुरदुल, कोण आणि बुरदुल पहिली लढत आहे.
कोण आणि बोल.
ते आशिष
चल घे दुसरं पान.
या श्री गणेश मित्र मंडळ प्लेअर या.
हे आधी या प्रभात.
या बरोबर, पण टाइम नको, यायला नको
अरे या
प्रेम प्रेम
बरोबर दे.
प्रेम या तुम्ही.
ये ये ये
या
अरे या भरपूर चिठ्ठ्या आहेत, भरपूर चिठ्ठ्या आहेत या.
दोघं दोघं तिकडून या इकडे उचलायला बरोबर उचलायला.
तुम्ही तुम्ही पुढे या, तुम्ही पुढे या.
दोघं दोघं या.
यांचा होत्या यांचा होत्या सांग याला.
दुसरी मॅच
याला इकडे पण दाखवा ते चिठ्ठ्या रे.
वलवली
वलवली आणि कोली.
कोलीकोपर आणि वलवली.
हे चिठ्ठ्या तिकडे दे.
जाऊ दे.
19 फेब्रुवारीला तिसरा सामना, तिसरा सामना
शुभम
19 फेब्रुवारी, नितलस आणि ओवे, ओवे नितलस.
ओवे.
शेवटची मॅच विघ्नेश आणि सुमित.
एक ऍडजस्टमेंट नाही करा.
विनय ऍडजस्टमेंट चिठ्ठी दे. एकच आहे का? त्याला जोड कोण आहे?
येणारी टीम आहे.
चिंचपाडा आणि येणारा संघ 19 फेब्रुवारीला शेवटची मॅच केले. येणारा संघ चिंचपाडा सोबत, त्याचे ऍडजस्टमेंट आम्ही लवकरच करू LIVE LOTS मध्ये. यानंतर ई पोल 20 फेब्रुवारी ई पोल आहे आणि 21 ला ए आणि सी आहे. अजून 2 पोल बाकी आहेत, 16 टीम बाकी आहेत अजून.
तुम्ही त्या दोघांना पुढं
बरोबर केले. ते ना, एक आठ टीम असेल ना.
तुम्ही
ई पोलचे 8 संघ LIVE पोल आपण करतोय, 16 संघ आता फक्त बाकी राहिलेत ई पोलचे.
ये रे लवकर ये.
या
श्री गणेश मित्र मंडळ कार्यकर्ता या कॅमेरामध्ये दाखवा.
या ना तुम्ही.
पहिली लढत 20 फेब्रुवारी, पहिली मॅच चिखले राजाराणी घोट.
ती तयार आहे का मग? हे या.
दुसरी मॅच 20 फेब्रुवारीला ई पोल
तयार ठेवायचं दोन दोन.
अनुज अनुज
मोठा खांदा आणि अमर पिसार्वे संघ, अमरचा संघ आहे.
सर्व या मग.
तुम्ही झाला, तुम्ही झाला.
ये सगळी दुसरं
तिसरा सामना 20 फेब्रुवारीला तिसरी मॅच
जवळ कर तुम्ही त्यांच्या जवळ.
खानाव आणि रोहिंजन सी. शेवटची मॅच आता, शेवटची match 20 February E poll last match.
चला दोघ जण या.
त्याच्यानंतर एक 8 टीम अजून बाकी आहेत. चिंचवली आणि आकुर्ली आणि
बारीक
चिंचवली आणि आकुर्ली. ओके, आता शेवटचा 21 फेब्रुवारीला 8 संघ राहिलेत, ए आणि सी. सुरुवातीला ए सी, सुरुवातीला सी चे 4 संघ आपण जे 16 तारखेला आपण केले होते ऍडजस्टमेंट, ती 21 ला ऍडजस्टमेंट आहे.
ए शियान शियान ये.
चला काय तो बघा, चला लवकर बरोबर.
दोन पहिला सामना
ए
या रे या.
थांब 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 थांब, अनुज अनुज थांब.
हा, ये ये ये.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
हा, घे घे. दोन उचला दोघे आणि जवळ धरा आणि कॅमेऱ्यावाल्याला दाखवा.
सी पोल आहे 21 फेब्रुवारीला, टेंभोडे आणि दुंद्रे.
चला ये रे लवकर.
ए, या रे कोण
सी पोलची लास्ट मॅच, सी पोलचा शेवटचा सामना. सी पोलचे 6 संघ डिक्लेअर झालेत.
ते चायनीज वाल्याला बोल.
शुभम.
वाजे आणि रोहिंजन ब. सी पोल कंप्लीट झालाय. आता ए पोलचे 4 संघ ऍडजस्टमेंट. ए पोल शेवटचे संघ राहिले, 44 संघ कंप्लीट झालेत.
समोर
पाटील उचला.
आता दुसरं तुम्ही यांना दोघांना
चिरनेर संघ आणि राहनाल, राहनाल आणि चिरनेर ए पोलचे संघ आहेत. तिसरा सामना असेल 21 फेब्रुवारी.
दादा घे.
आणि लाईव्ह ड्रॉ मधला शेवटचा सामना, शेवटचे 2 संघ, लाईव्ह ड्रॉचे शेवटचे 2 संघ बाकी आहेत, जावले आणि नांदगाव. 48 संघ कंप्लीट झालेत. 6 दिवसांचा प्रवास आहे, डे नाईट. तर लाईव्ह लॉट्स मध्ये एक थोडासा चेंजेस झालाय. 16 तारखेला सुरुवात होणार होती स्पर्धेची, 8 तारखेला होणार, परंतु ज्या 8 संघ आम्ही लाईव्ह ड्रॉ केला त्याच्यामध्ये तिसरा सामन्यामध्ये एक चिठ्ठी रिपीट झाली, ती वलवली संघाची चिठ्ठी रिपीट झाली आणि आता आम्हाला ते समजलं. त्यामुळे तिथे वलवली नाही तर संकेत पाटील मुरबी यांचा संघ आहे. त्यामुळे तो जो सामना असेल ना तो मुरबी विरोधात मोरबे या दोन संघामध्ये होणार आहे, लक्षात घ्या. मोरबे संघ तुम्हाला जो ऑपोजिट संघ आहे तो मुरबी आहे, वलवली नाही, याची आपण नोंद घ्या, कारण ते रिपीट चिठ्ठी झाली होती आणि आमच्या आयोजकांना ते आता सुचलं की चिठ्ठी रिपीट झाली, त्यामुळे फक्त हा एक चेंजेस आहे. त्यामुळे जे 48 संघ आहेत त्यांचे लाईव्ह ड्रॉ आपण पाहिले. या स्पर्धेचे पुन्हा एकदा आपण लाईव्ह ड्रॉ इथे अनाउन्समेंट करतो.
वाचून दाखव.
16 फेब्रुवारी जी पहिली दिवस रात्र आहे त्याच्यामध्ये पहिला सामना कानपोली विरुद्ध वाघिवलीवाडा, दुसरा सामना नेरे विरुद्ध मुरबी अ सामना आहे, मला मुरबी अ आहे. त्यानंतर तिसरा सामना आहे मोरबे विरुद्ध मुरबी, संकेत पाटीलचा संघ. दोन मुरबी संघ 16 फेब्रुवारीला खेळतील वेगवेगळ्या पोलमध्ये. चौथा सामना असेल तलोचे मजकूर विरुद्ध चिंध्रण. तरी 16 तारखेचे 8 संघ आहेत. या स्पर्धेत 10-12 संघ नाही आहेत, फक्त 8 आहेत. 17 फेब्रुवारीला पहिले मॅच असेल पालेश्वर विरुद्ध बेलपाडा, पालेश्वरला ऍडजस्टमेंट केली आहे. दुसरा सामना पापडीचा पाडा विरुद्ध श्री गणेश वलभ म्हणजे आयोजकांचा संघ. तिसरा सामना पिसार्वे विरुद्ध वलभ. चौथा सामना खेरणे विरुद्ध देवीचा पाडा. तर हे होते 16 संघ. त्यानंतर 18 फेब्रुवारी पुन्हा 8 संघ आहेत आणि 18 फेब्रुवारी पहिला सामना तोंडरे विरुद्ध कोपरा संघ. दुसरा सामना 12-12 कोपरोली रोहितचा संघ विरुद्ध पडगे. तिसरा सामना आवरे विरुद्ध खुटारी. चौथा सामना असेल नेरे ब विरुद्ध किरवली. तर या 18 तारखेचे पोल आहेत. किरवली सी शेवटची मॅच ती. 19 फेब्रुवारी चौथी दिवस रात्र. पहिला सामना कोण विरुद्ध बुरदुल, दुसरा सामना कोलीकुपर विरुद्ध वलवली, तिसरा सामना नितलस विरुद्ध ओवे, चौथा सामना चिंचपाडा विरुद्ध येणारा संघ, जे एक संघ बाकी आहे. तर लाईव्ह पाहत असतील, इच्छा असेल खेळायची तर हा पोल पहा 19 तारखेचा. चिंचपाडा संघावर शेवटची मॅच, एक संघ बाकी आहे, तुम्ही आयोजकांना कॉन्टॅक्ट करू शकता. 20 फेब्रुवारीला पुन्हा 8 संघ आहेत. चिखले विरुद्ध राजाराणी घोट पहिला सामना. दुसरा सामना अमरचा संघ आहे पिसार्वे, अमर कॅप्टन आहेत, विरुद्ध मोठा खांदा. तिसरा सामना खानाव त्यांच्या विरोधात रोहिंजन सी टीम आहे. सी म्हणजे चिनू किंवा सौरभची टीम असेल. आणि चौथा सामना आहे चिंचोली विरुद्ध आकुर्ली. या पोलमध्ये एक पहिला चेंजेस आहे, पहिली मॅच राजाराणी घोट संघ काही कारणास्तव मला वाटतं येऊ शकत नाही, त्यामुळे नागझरी संघ इथे घेण्यात आलाय, याची आपण नोंद घ्या. शेवटची जी रात्र 21 फेब्रुवारीची, त्यावेळी ए आणि सी पोल हे मिक्सिंग आहेत. सुरुवातीला पहिली मॅच आहे टेंबोडे विरुद्ध दुंद्रे, सी पोलची आहे. दुसरा सामना रोहिंजन ब विरुद्ध वाजे, सी पोल आहे. त्यानंतर मिक्सिंग मध्ये ए पोल घेतलाय. तिसरा सामना चिरनेर विरुद्ध राहणाल, म्हणजे महागणपती चिरनेर आणि राहणाल. आणि अंतिम सामना आहे 48 टीम मधला नांदगाव विरुद्ध जावले, ए पोलचे. तर हे 48 संघ लक्षात घ्या, 4:30 वाजता पहिला चेंडू पडेल आणि जर पडला दोन्ही टीम वेळेवर आली तर टीम्सला 3000 रुपये डिस्काउंट दिला जाईल, याची नोंद घ्या. उशीर आलात प्रत्येक दिवशी 4:30च्या जास्त वेळ लावलात तर तो डिस्काउंट भेटणार नाही. आणि स्पर्धेमध्ये मी सांगितलं खास आकर्षण गोल्ड कॉईन जो पहिल्यांदा देण्यात आलाय, 2 बाईक आहेत, 4 बायसायकल आहेत आणि 6 चषक, असे अनेक पारितोषिक आहेत. काही पारितोषिक आता इथे अनाउन्समेंट करणं एवढं पॉसिबल नाहीये. आयवा कॅच सुद्धा आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर प्रेक्षकांना लकी ड्रॉ सुद्धा असू शकतो. पब्लिक स्टँड यावेळी तुम्ही पाहाल आणि एक मोठी स्क्रीन पाहाल वलपमध्ये.
एका स्टेडियम लुक सारखा. अनेक सरप्राईज आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की वेळ भरपूर जाईल. हरकत नाहीये, तुम्हाला लवकर सरप्राईज बघायला मिळतील. यायला विसरू नका, पाहायला विसरू नका. panveltenniscricket.in या युट्यूब चॅनलवरती श्री गणेश क्रिकेट संघ वलप आयोजित क्रिकेटचा महासंग्राम माजी सरपंच आणि उपसरपंच चषक 2026 पर्व क्रमांक 12. एकदा टाळ्या होऊन जाऊन द्या. धन्यवाद.